नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत गव्हाला किती पाणी दिल्यानंतर आपली ह्या स्टेजमध्ये आहे. तर आपण यापूर्वी व्हिडिओ बनवला होता की गव्हाला आपण यानंतर दोन पाणी देणार आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता, इथे ओंबीच्या अवस्थेमध्ये याला गहू आलेला आहे. तर यानंतरसुद्धा आपल्याला एका पाण्याची गरज आहे. आत्ता एक पाणी सुरू करणार आहे. तर तुषार सिंचनने आपण पाणी दिलेलं आहे याला सर्व. तर आता तुम्ही बघू शकता आपल्या हे मांडीपर्यंत याची वाढ झालेली आहे, चांगली वाढ झालेली आहे गव्हाची. तर तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीने गहू असेल तर या अवस्थेमध्ये पाणी देणे गरजेचं आहे. याच्यानंतर हुरडा अवस्था दाणे भरल्यावर यावर्षी गव्हाला चांगला भाव असल्याकारणाने सर्वांनी आपल्या गव्हाची काळजी घेणे गरजेचं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत असाल बघत आहात त्याविषयी आपल्याला कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. यानंतर अजून आपण एक पाणी देणार आहे. हलक्या जमिनीमध्ये जास्त पाण्याची गरज असते. तर मित्रांनो, आता तुम्ही इथे बघू शकता आपले शेतामध्ये आतमध्ये मध्यंतरी अशी वाढ झालेली आहे. तर हे तुषार आता आपण टाकलेलं आहे. तर हे पाण्याला आपण सुरुवात करणार आहोत अशा पद्धतीने.